आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र परस्परांना जोडण्यासंदर्भात आवश्यक प्रक्रियेबाबत चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून आज महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांच्यात मुक्त व्यापार आणि दहशतवादासह अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा, 6 करारांवर स्वाक्षऱ्या. रायसीना संवादामध्ये आज दुसऱ्या दिवशी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गेबार्ड झाल्या सहभागी. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आवश्यकतेवर जयशंकर यांचा भर, तर तुलसी गॅबार्ड यांनी आंतरराष्ट्रीय व्यवस्थेमध्ये भारताचं महत्त्व केलं अधोरेखित. विधानसभेत आज विशेष बैठकीअंतर्गत लक्षवेधी सूचनांवर चर्चा, तर विधान परिषदेतही राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक, गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर चर्चा. नागपुरात महाल परिसरात दोन गटातल्या वादामुळे निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात. या प्रकरणाच्या सखोल चौकशीचे आदेश दिल्याची गृहराज्यमंत्र्यांची माहिती. आणि स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून होणार सुरुवात. पहिल्या फेरीत PV Sindhu आणि मालविका बनसोड आणि लक्ष्य सेन आणि HS Prannoy यांच्यात परस्पर विरोधात लढती. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र परस्परांना जोडण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रक्रियेबाबत विचारविनिमय करण्यासाठी निवडणूक आयोगानं आज नवी दिल्लीत एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत गृहसचिव, विधी विभागाच्या अधिकाऱ्यांसहित आधार कार्ड तयार करणाऱ्या संस्थांचे CEO सहभागी होणार आहेत. या बैठकीत मतदार ओळखपत्र आणि आधार कार्ड परस्परांना जोडण्याविषयीच्या चर्चेसह या संदर्भातल्या विविध पैलूंवर विचारविनिमय करण्यात येणार आहे. आधार प्रक्रियेमुळे बनावट ओळखीला आधीपासूनच चाप बसला आहे. भारत दौऱ्यावर आलेले न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत हैदराबाद हाऊस इथे भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर दोन्ही नेत्यांनी संयुक्त पत्रपरिषदही घेतली. मुक्त, खुल्या, सुरक्षित आणि समृद्ध हिंद प्रशांत क्षेत्राचं समर्थन करत भारताच्या इंडो पॅसिफिक ओशन इनिशिएटिव्हमध्ये समाविष्ट झाल्याबद्दल भारत न्यूझीलंडचं स्वागत करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात संरक्षण आणि सुरक्षाविषयक भागीदारी अधिक मजबूत करण्यासाठी काम सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं.
कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाला विरोध करण्यावर दोन्ही देशांचं एकमत असून याच संदर्भात न्यूझीलंड इथं काही बेकायदेशीर घटकांनी केलेल्या भारतविरोधी कारवायांबद्दल या बैठकीत चिंता व्यक्त केल्याचं पंतप्रधान म्हणाले. अशा बेकायदेशीर कृत्यांविरोधात न्यूझीलंड सरकारचं सहकार्य मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आतंकवाद के खिलाफ हम दोनों एकमत हैं। चाहे 15 मार्च 2019 का क्राइस्ट चर्च आतंकी हमला हो या 26 नवंबर 2008 का मुंबई हमला, आतंकवाद किसी भी रूप में अस्वीकार्य है। आतंकी हमलों के दोषियों के खिलाफ कड़ी कार्रवाई आवश्यक है। आतंकवादी, अलगाववादी और कट्टरपंथी तत्वों के खिलाफ हम मिलकर सहयोग करते रहेंगे। इस संदर्भ में न्यूजीलैंड में कुछ गैर कानूनी तत्वों द्वारा भारत विरोधी गतिविधियों को लेकर हमने अपनी चिंता साझा की। हमें विश्वास है कि इन सभी गैर कानूनी तत्वों के खिलाफ हमें न्यूजीलैंड सरकार का सहयोग आगे भी मिलता रहेगा।
मुक्त व्यापार कराराबद्दल वाटाघाटी सुरू करण्याचा निर्णयही या बैठकीत झाल्याचं त्यांनी सांगितलं. वर्ष 2026 दोन्ही देशांच्या क्रीडा संबंधांचं शताब्दी वर्ष म्हणून साजरं करण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी भारत आणि न्यूझीलंड दरम्यान 6 करारांवर स्वाक्षऱ्याही करण्यात आल्या. यात क्रीडा, फलोत्पादन, संरक्षण सहकार्य, सीमाशुल्क आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित करार तर वन क्षेत्राशी संबंधित इरादापत्राचा समावेश आहे. ख्रिस्तोफर लक्सन यांनी त्यांच्या शिष्टमंडळासह राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही सदिच्छा भेट घेतली. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या संबंधांमध्ये शैक्षणिक आदानप्रदान हा महत्त्वाचा पैलू असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. विधानसभेचं कामकाज सुरू असून पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
त्यामुळे एक आपण यात निर्णय घेतलेला आहे की एक समग्र पॉलिसी या संदर्भातली आपण तयार करू, ज्या पॉलिसीमध्ये ऑक्शनचा रूट असला तरी लोकल जे तिथले उद्योजक आहेत त्या लोकल उद्योजकांना काही ना काही त्याचा भाग कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण त्याच्यामध्ये करू. आणि ज्या भागामध्ये राख उपलब्ध आहे आणि त्या राखेवर कुठलाही उद्योग नाही, त्याच्यावर प्रोसेस होत नाही, ती जमाच होते आहे, ॲश पॉन्डमध्ये जमा होते आहे, बणमध्ये जमा होते आहे, अशा प्रकारची जी, तर त्या ठिकाणी एकतर त्याच्यावर काही उद्योग उभे होऊ शकतील अशा प्रकारची एक पॉलिसी तयार करून त्या उद्योगांना सबसिडी देऊन त्या भागामध्ये तसे उद्योग तयार करून 100% ॲश जी आहे ही कशी आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल अशा प्रकारची एक पॉलिसी आम्ही पुढच्या एक महिन्याच्या आत तयार करू.
अध्यक्ष महोदय,
प्रकाश सोळंके साहेबांना बोलू दे.
अध्यक्ष महोदय, मी जो काही प्रश्न विचारला होता तो परळी जिल्हा बीड येथील औष्णिक विद्युत केंद्रातील राख बंधारा क्रमांक 2 याच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 2023 मध्ये निविदा काढली. तुमच्या जे काही पॉलिसी धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे ही निविदा निघाली. 12 लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला, परंतु अध्यक्ष महोदय 2023 ते 25 त्यांना परवानगीच देण्यात आलेली नाही त्या निविदाधारकांना. म्हणजे कशा प्रकारे जाणीवपूर्वक हे निविदा रोखण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे, त्यांना ते उचलण्याची परवानगी.
राज्यातील यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना यापुढे पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांचे लाभ मिळावेत यासाठी प्रयत्न करण्यात येत असून या सर्व योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच त्यांना सौर ऊर्जा योजना देखील लागू करून त्यातून त्यांना वीज उपलब्ध करून दिली जाईल अशी माहिती इतर मागासवर्गीय खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी सभागृहात दिली. आज सकाळी झालेल्या सभागृहाच्या विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना उपस्थित करण्यात आल्या होत्या. त्यातील ही लक्षवेधी सूचना नारायण कुचे यांनी उपस्थित केली होती. यावर अर्जुन खोतकर यांनी उपप्रश्न विचारले. राज्यात आतापर्यंत 36,000 घरकुलांना मान्यता देण्यात आली असून त्यातील 32,000 घरकुलांना पहिला हप्ता देण्यात आला आहे. 17,263 घरकुलांना दुसरा हप्ता तर 13,000 घरकुलांना तिसरा हप्ता देण्यात आला आहे. 7,954 घरकुलांना अंतिम हप्ता देण्यात आला असून ज्यांची कागदपत्र पुढे पूर्ण नाहीत त्यांनाच अद्याप पुढील हप्ता देण्यात आलेला नाही असंही मंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून सकस, स्वच्छ आणि ताजं अन्न दिलं जात आहे अशी माहिती या विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी दिली. पूर्वी देत असलेल्या अन्नाबद्दल अनेक तक्रारी आल्यानं ही सेंट्रल किचनची संकल्पना राबवली जात आहे असं मंत्री म्हणाले. हिरामण खोसकर यांनी ही लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. त्यावर किरण लम्हाटे यांनी उपप्रश्न विचारले. 2 सेंट्रल किचनमधील अंतर कमी करण्यात येत असून नवीन किचन सुरू करण्यात येत आहेत असं मंत्री म्हणाले.
विधान परिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक तसंच गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावांवर एकत्रित चर्चा सुरू झाली. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी आज या चर्चेला सुरुवात केली. राज्यात पायाभूत सुविधा उभारणीची कामं वेगानं सुरू आहेत, मात्र या पायाभूत सुविधांच्या उभारणीत विरोधकांकडून अडथळे आणण्यात आल्याची टीका दरेकर यांनी केली. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे ग्रामीण भागातही उद्योग सुरू होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे गुंतवणूक देखील वाढली आहे, असं ते म्हणाले. वाढवण बंदराचा सर्वाधिक फायदा हा शेतकरी आणि उद्योजकांना होणार आहे, असं ते म्हणाले. कोकणाची भौगोलिक परिस्थिती पाहता कोकणात लॉजिस्टिक आणि शिपिंग हबची क्षमता आहे, असं सांगत कोकणात फळप्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्याची मागणी त्यांनी केली. जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न गंभीर झाला आहे, मात्र सरकारनं स्वयंपुनर्विकासाला पाठबळ दिलं आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. धुळीचं प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनं सरकारनं पावलं उचलावीत अशी मागणी त्यांनी केली. पाहूया विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
अतिशय उत्तम, अतिशय योग्य प्रकारे आणि सर्व समाज घटकांना कव्हर करणारा, न्याय देणारा असा हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला शेतकरी डोळ्यासमोर ठेवण्यात आलेला आहे.
बजेट संपलं, बजेटची चर्चा संपली.
या अन्नदात्याला,
260 चालू.
या अन्नदात्यासाठी, या बळीच्या राज्यासाठी, या शेतकऱ्यांचं राज्य यावं, शेतकऱ्याचेच कल्याण व्हावं आणि लोकांचं राज्य, ही कल्पना डोळ्यासमोर ठेवूनच अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करण्यात आलेलं आहे. शेती आणि संलग्न म्हणजे पूरक व्यवसाय यासाठी 9,710 कोटीची तरतूद केली. तापी खोऱ्यासाठी 19,300 कोटीची भव्य सिंचन प्रकल्प राबवण्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी पायाभूत सुविधा, त्याची शेती कशी बहरेल, त्याचं जीवन सुखी कसं होईल, आत्महत्यासुद्धा कमी कशा होतील, आता जे चाललेलं आहे किंवा नैराश्यामध्ये शेतकरी दिसतो, यापुढे पुढच्या त्याच्या जीवनाला दिशा देण्याच्या दृष्टीने हे मोठं पाऊल उचललेलं आहे. शेतीसाठी AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ज्याला आपण म्हणतो त्याचा सुद्धा वापर करण्यात येईल. म्हणजे नवीन तंत्रज्ञान, नवीन काही योजना, नवीन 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 गोष्टी की ज्याच्यामुळे उत्पादकता वाढेल आणि क्वालिटेटिव्ह फूड म्हणजे गुणवत्ता असलेलं अन्नधान्य आपल्याला मिळेल आणि शेतकरी.
वेळ काही ठरवली 10 मिनिटं
शेतकरी हा मोठ्या प्रमाणामध्ये आपण सगळे शेतकऱ्यांचेच मुलं आहोत साहेब. अहो, मेजॉरिटीचं कल्याण म्हणजेच लोकांचं कल्याण आहे. लोकांचं कल्याण शेतकरी नाही का त्यामध्ये? शेतकरी मेजॉरिटीने आहे, म्हणून शेतकऱ्यावरती बोलणं आवश्यक आहे. माझं म्हणणं हेच आहे.
नागपूरमध्ये महाल परिसरात झालेल्या हिंसक आंदोलनासंदर्भात पोलिसांनी 47 जणांना ताब्यात घेतलं असून या हिंसाचाराची सुरुवात कशाप्रकारे झाली याचा तपास करण्यात येत आहे, अशी माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली आहे. या घटनेला जबाबदार असणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. हिंसेच्या कारणांचा शोध घेतला जात आहे, असं त्यांनी आज विधानभवनाबाहेर वार्ताहरांना सांगितलं.
संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही केली जाईल आणि चौकशीच्या अंती जे कोण दोषी असतील त्या प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल.
सर, नेमकं कारण काय झालं?
सकाळच्या वेळेला तिथे एक आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर कुठल्याही पद्धतीचा वादविवाद न होता दुपारी पोलीस स्टेशनमध्ये काही लोक तिथे जमा झाली होती. सीपी साहेबांशी स्वतः त्यांचं बोलणं झालं होतं आणि वाद हा तिथे मिटला होता. दुपारनंतर 4-5 तासाच्या गॅपनंतर कदाचित काही लोकांनी हे प्लॅनिंग करून केलेलं असावं असा अंदाज आमचा आहे. अजूनपर्यंत शोर आपल्याला सांगता येणार नाही, परंतु ज्या पद्धतीने हल्ले केलेले आहेत घरांवरती आणि गाड्यांवरती वगैरे, तर मधल्या 4-5 तासाच्या याच्यामध्ये कुठून प्लॅनिंग झालं, कोणी केलं, त्याचं ह्याची चौकशी पूर्णपणे व्यवस्थित करण्यात येईल.
परराष्ट्र मंत्रालयानं आयोजित केलेल्या रायसीना संवादाचा आज दुसरा दिवस आहे. राष्ट्राच्या अखंडतेचं संरक्षण या विषयावरील चर्चेत परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज आपले विचार व्यक्त केले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आवश्यकतेवर जयशंकर यांनी भर दिला. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या अभावी बड्या देशांचीच हानी होणार असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अशा परिस्थितीत कट्टरवादाचा पुरस्कर्ता असलेले देश स्वतःचा फायदा करून घेऊ शकतील, असं त्यांनी सांगितलं. विविध केंद्रीय मंत्री देखील विविध विषयांवर या संवादात आपले विचार मांडणार आहेत. अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड देखील आज या संवादात सहभागी झाल्या. भारत आणि अमेरिका यांच्यात अनेक दशकांपासून बळकट भागीदारी असून ही भागीदारी दोन्ही देशांबरोबरच जागतिक व्यवस्थेसाठी देखील महत्त्वाची आहे, असं त्यांनी सांगितलं. 19 मार्चपर्यंत चालणाऱ्या या संवादात अनेक महत्त्वाच्या सत्रांचं आयोजन होणार आहे. जगातले धोरणकर्ते आणि विचारवंत या 6 प्रमुख विषयांवर विचारमंथन करतील. 125 देशांचे प्रतिनिधी या संवादात सहभागी होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांनी रकाबगंज साहिब गुरुद्वारा इथं जाऊन वंदन केलं. यावेळी शीख समुदायाचे प्रतिनिधीही उपस्थित होते.
अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या संचालिका तुलसी गॅबार्ड यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. भारत अमेरिका सर्वसमावेशक जागतिक रणनैतिक भागीदारी अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं ही भेट महत्त्वाची होती, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. भारत आणि अमेरिका एकत्रितपणे दहशतवादाचा सामना करण्यासाठी तसंच सागरी आणि सायबर सुरक्षा सहकार्य वाढवण्यासाठी कटिबद्ध आहेत, असं पंतप्रधानांनी या भेटीनंतर म्हटलं आहे. यावेळी पंतप्रधानांनी तुलसी गॅबार्ड यांना गंगाजल भेट म्हणून दिलं, तर तुलसी गॅबार्ड यांनी पंतप्रधानांना तुळशीची माळ भेट म्हणून दिली.
पहले हमने आपका स्वागत किया था तुलसी जी के लिए, इस बार हम स्वागत कर रहे हैं एक्सेलेंसी तुलसी जी।
I am humbled. <laughs>
अभी जो महाकुंभ हुआ, गंगा यमुना सरस्वती त्रिवेणी संगम है, जिस मुहूर्त था 45 दिन का, तो बड़ा महत्व का माना जाता है। और उस समय देश के 66 करोड़ लोगों ने 660 मिलियन लोग वहां गए उस पानी में डुबकी लगाने के लिए, मैं भी गया था। तो उस समय जो पानी होता है, जो हमारे पूर्वजों गए थे, उस समय का ही गंगा जल है।
Thank you very much. This is very, very. This is a gift from me in my new position as director, and this is from Tulsi Ji, Tulsi Mala. <laughs>
Bharat आणि अमेरिकेदरम्यान व्यापारी शुल्काबद्दल उच्चस्तरीय चर्चा सुरू आहे, असं अमेरिकेच्या गुप्तचर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड यांनी म्हटलं आहे. आपल्या भारत दौऱ्यात त्यांनी वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत विविध विषयांवर मतं मांडली. भारत आणि अमेरिकेमधले संबंध अधिक दृढ करण्यासाठी अजून क्षमता असून त्या दृष्टीनं सकारात्मक चर्चा होते आहे, असं त्या म्हणाल्या. दोन्ही देश आपापल्या आर्थिक हितांचा विचार करणार हे साहजिक आहे. मात्र त्यातूनही अध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी उभयपक्षी हिताचा तोडगा काढतील अशी अपेक्षा असल्याचं त्या म्हणाल्या. भारत आणि अमेरिका यांच्यातले संबंध अत्यंत मजबूत असून दोन्ही नेत्यांमध्ये व्यवस्थित मैत्री असल्याचं त्यांनी नमूद केलं. नागपुरातील महाल परिसरात काल संध्याकाळी दोन गटात झालेल्या वादानंतर या परिसरातल्या तणावावर नियंत्रण मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे.
समाजकंटकांच्या हल्ल्यात 15पेक्षा अधिक पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले. समाजकंटकांनी सुमारे 100 दुचाकी तर 30हून अधिक चारचाकींचं नुकसान केलं. या स्थितीत देखील पोलिसांनी कायदा सुव्यवस्था नियंत्रणात आणण्याचे पूर्ण प्रयत्न केले आणि रात्री उशिरा 2 वाजेपर्यंत परिस्थिती नियंत्रणात आणली. महाल तसंच आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये पोलिसांची विविध पथकं तैनात करण्यात आली आहेत आणि या परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. पोलिसांनी समाजकंटकांना पकडण्यासाठी आजपासून कोम्बिंग ऑपरेशन चालवायला सुरुवात केली आहे. तणावाचं हे लोण इतर भागात पसरू नये यासाठी शहरातील सर्वच भागांमध्ये पोलिसांना तैनात करण्यात आलं आहे. काल निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे.
नागपूरच्या महाल भागामध्ये जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारे जमाव जमा होऊन दगडफेक होणं अत्यंत चुकीचं आहे. माझी तमाम नागपूरकरांना विनंती आहे की सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करावं. नागपूर शहर हे एकोप्याने राहणारं शहर आहे, त्यामुळे कोणीही शांतता भंग करू नये. मी स्वतः या परिस्थितीवर पूर्ण नजर ठेवून आहे. नागपूरच्या पोलीस आयुक्तांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जे दंगे करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांवर जर कोणी हमला करत असेल तर ते देखील अतिशय गांभीर्याने घेतलं जाईल. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की या ठिकाणी सर्वांनी शांतता ठेवावी.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
काही गैरसमजातून ही घटना घडली असून सध्या परिस्थिती नियंत्रणात असल्याचं नागपूरचे पोलीस उपायुक्त अर्चित चांडक यांनी सांगितलं.
नागपूर शांत ठेवणं ही आपल्या सर्वांची प्रमुख जबाबदारी असून नागपुरात गालबोट लावणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी ग्वाही नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. ते आज नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. या हिंसाचारात सुमारे 34 पोलीस जखमी झाले असून 4-5 नागरिकांनाही मार लागल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. समाजमाध्यमांवर अफवा कोणी पसरवल्या याचा शोध घेतला जाईल, तसंच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांना भेटून परिस्थितीचा आढावा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
घटना झाली त्यामध्ये 33-34 पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे, काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे. पोलिसावर दगडफेक झाला आहे. सोबतच 5 नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे. 2 ICU मध्ये आहे, बाकी तर 3 आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे. जवळपास 45 वाहनाची तोडफोड झाली. नागपूर शहरामध्ये शांतता राखणे, सर्व समाजाने नागपूर शहराला शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे. प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे. कुणी अफवा पसरवल्या, कुणी त्या ठिकाणी अफवाचा बाजार केला, त्यामुळे घटना घडल्या, तेही आम्ही शोधतो आहे. काही ठिकाणी 163 कलमांतर्गत आम्ही तणावपूर्ण ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे.
पाण्याखालच्या केबलमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञानाचा वापर करून प्रगतीला चालना मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. NTT data gateway to the world या कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते म्यानमार, मलेशिया, भारत आणि सिंगापूर यांच्या दरम्यान पाण्याखालच्या केबल यंत्रणेचा प्रारंभ करण्यात आला. माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातल्या प्रगतीसाठी ही सबमरीन केबल मोठी झेप ठरेल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला सर्व देशांचे महावाणिज्यदूत आणि NTT data कंपनीचे पदाधिकारी उपस्थित होते. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या 63व्या हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीचा निकाल काल जाहीर झाला. गोव्यातल्या रुद्रेश्वर संस्थेच्या मीडिया या नाटकानं प्रथम पारितोषिक पटकावलं. पुण्यातील मराठवाडा मित्रमंडळाचे शंकरराव चव्हाण विधी महाविद्यालय या संस्थेच्या मून विदाऊट the sky या नाटकाला द्वितीय पारितोषिक, तर माणूस फाउंडेशन मुंबई या संस्थेच्या the feeling paradox या नाटकाला तृतीय पारितोषिक प्राप्त झालं आहे. प्रथम पारितोषिकाला 6 लाख रुपये, द्वितीय पारितोषिकाला 4 लाख तर तृतीय पारितोषिकाला 2 लाख असं पारितोषिकाचं स्वरूप आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सर्व कलाकारांचं तसंच पारितोषिक विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे.
फेब्रुवारी महिन्यात घाऊक किमतीवर आधारित महागाई दरात किंचित वाढ होऊन तो 2.38% पोहोचला. तयार उत्पादनात तेल आणि शीतपेयांच्या किमतीत वाढ झाल्यामुळे महागाई दरात वाढ झाली आहे. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचे पॅनेल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज स्वीकृतीची तारीख 8 एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. घेऊया अधिक माहिती.
विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर कॅमेरामनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था, संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठीच्या निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व, अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज www.prasarbharati.gov.in या संकेतस्थळावर इन्फॉर्मेशन या विभागात वॅकन्सीज इथं उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसारभारती IPSB Doordarshan Mumbai या नावे 1180 रुपयाचा ना परतावा धनाकर्ष अर्थात DD जोडावा. ज्या जिल्ह्याकरता पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. अर्ज स्वीकृतीची तारीख 8 एप्रिल 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्स पॅनेल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक 8 एप्रिल 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
कबड्डी विश्वचषक स्पर्धेला कालपासून इंग्लंडमध्ये सुरुवात झाली. स्पर्धेत पुरुष गटात भारताच्या पहिल्या सामन्यात भारतानं इटलीच्या संघाचा 64-22 अशा फरकानं पराभव केला. तत्पूर्वी स्पर्धेत सलामीच्या सामन्यात इंग्लंडच्या संघानं हंगेरीच्या संघाचा 101-25 अशा मोठ्या फरकानं पराभव केला. या स्पर्धेत पुरुषांचे 10 संघ तर महिलांचे 6 संघ सहभागी झाले आहेत. 7 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 60हून अधिक सामने खेळवले जातील. पुरुषांचे सामने अ आणि ब गटात होतील. इटली, स्कॉटलंड, वेल्स आणि चीनसह भारत ब गटात आहे, तर महिलांचे ड आणि ई गटात सामने होतील. भारताचा संघ वेल्स आणि पोलंडसह ड गटात आहे. 2019मध्ये मलेशियामध्ये झालेल्या विश्वचषक स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला या दोन्ही संघांनी विजेतेपद पटकावलं होतं. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत महिला एकेरीत भारताच्या PV सिंधूची लढत आपल्याच देशातल्या मालविका बनसोड सोबत होणार आहे. तर पुरुष एकेरीतही दोन भारतीयांमध्येच पहिल्या फेरीची लढत होणार असून या लढतीनंतर लक्ष्य सेन आणि HS Prannoy यांच्यापैकी एक खेळाडू दुसऱ्या फेरीत दाखल होईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आधार कार्ड आणि मतदार ओळखपत्र परस्परांना जोडण्यासंदर्भात आवश्यक प्रक्रियेबाबत चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून आज महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांच्यात मुक्त व्यापार आणि दहशतवादासह अनेक मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा, 6 करारांवर स्वाक्षऱ्या. रायसीना संवादामध्ये आज दुसऱ्या दिवशी परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेच्या गुप्तहेर विभागाच्या प्रमुख तुलसी गॅबार्ड झाल्या सहभागी. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेच्या आवश्यकतेवर जयशंकर यांचा भर, तर तुलसी गॅबार्ड यांनी आंतरराष्ट्रीय व्यवस्थेमध्ये भारताचं महत्त्व केलं अधोरेखित. विधानसभेत आज विशेष बैठकीअंतर्गत लक्षवेधी सूचनांवर चर्चा, तर विधान परिषदेतही राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक तसंच गृहनिर्माण, पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर चर्चा. नागपुरात महाल परिसरात दोन गटातल्या वादामुळे निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात, या प्रकरणाच्या सखोल चौकशीचे आदेश दिल्याची गृहराज्यमंत्र्यांची माहिती. स्विस खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आजपासून होणार सुरुवात. पहिल्या फेरीत PV Sindhu आणि मालविका बनसोड आणि लक्ष्य सेन आणि HS Prannoy यांच्यात परस्पर विरोधात लढती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.